श्री आदर्श विद्यालय व बालमंदिरात विठोबा रखुमाईची पालखी व सर्व विद्यार्थी वारकऱ्यांची दिंडी अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाली. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने शाळेच्या परिसरात उत्साहाची लहर पसरली. सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेत सजलेले होते, त्यामुळे हा दिंडी सोहळा आणखीनच रंगतदार झाला. शाळेतील विठोबा रुक्माईची अप्रतिम वेशभूषा सर्वांना आकर्षित करत होती. या दिंडीत भाग घेतलेल्या सर्व बालवारकऱ्यांना परिसरातील नागरिक श्री काशीद यांनी गोड खाऊ दिला. या प्रसंगी शाळेचे संस्थाचालक उदय जोशी, दीपक जोशी, मेघा ठाकर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांच्या उत्साहामुळे आणि त्यांच्या पालखीच्या सहभागामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण पसरले होते. शिक्षकांनी या उत्साहाच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले, ज्यामुळे विद्यार्थी उत्साहाने आणि आनंदाने सहभागी झाले. अशा प्रकारे शाळेच्या आदर्श विद्यालय व बालमंदिराच्या चिमुकल्या वारकऱ्यांच्या दिंडीने सर्वांना भावनिक केले. विठू नामाचा गजर करत निघालेली ही पालखी आणि विविध पारंपरिक खेळ या सर्वांमुळे दिंडीला अधिक रंगत आणली.